नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शनिवार 12 एप्रिलला आहे chaitra Pournima. याच दिवशी आहे hanuman jayanti. तर chaitra Pournima हा दिवस कुलदेवीच्या उपासनेसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. चैत्र महिन्यामध्ये चैत्र नवरात्री असते, त्याचबरोबर चैत्र महिना हा कुलदेवीच्या उपासनेसाठी अतिशय महत्त्वाचा महिना मानला जातो. ज्यांना चैत्र नवरात्रीमध्ये काही सेवा करणे शक्य झाले नाही त्यांनी चैत्र पौर्णिमे दिवशी आपल्या कुलदेवीला स्मरून काही सेवा उपासना केली तर त्याचा आपल्या कुटुंबाला खूपच चांगला फायदा होत असतो. तर चैत्र पौर्णिमेचा कालावधी हा शुक्रवारी उत्तर रात्री 3:21 पौर्णिमा तिथी सुरू होईल आणि शनिवारी 12 एप्रिलला उत्तर रात्री म्हणजे रविवारी पहाटे 5:51 पौर्णिमा तिथी संपेल. शनिवारी दिवसभर पौर्णिमा आहे, तर आपण ज्या काही सेवा करणार आहोत त्या दिवसभर कधीही केल्या तरी चालतील. त्याचबरोबर ज्यांना दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे ते देखील या पौर्णिमे दिवशी करू शकतात. ज्यांना पौर्णिमेचे सत्यनारायण करायचे आहे त्यांनी शनिवारी 12 एप्रिलला सायंकाळच्या वेळी सत्यनारायणची पूजा करावी. आपल्या कुलदेवीचा मानसन्मान करणे, तिची ओटी भरणे खूप महत्त्वाचे असते. तर आपण घरी अथवा कुलदेवीच्या मूळ पीठावर जाऊन आपण ओटी भरू शकता. आपल्याला जाणे शक्य नसेल तर आपण आपल्या घरीच आपल्या कुलदेवीची ओटी भरावी. ओटी भरणे आवश्यक आहे, तर आपण या पौर्णिमे दिवशी कुलदेवीची ओटी जरूर भरावी. पौर्णिमे दिवशी सकाळी आपण शुचिर्भूत झाल्यानंतर आपण अंगणामध्ये रांगोळी काढतो, त्यावेळी आपल्या मुख्य दरवाजावर हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचे आहे किंवा आपण अष्टगंधाने स्वस्तिक काढले तरी देखील चालेल. त्याचबरोबर आपण उंबरठ्याच्या दोन्ही बाजूलाही हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचे आहे. आपल्याला जर सकाळी काढणे शक्य नसेल तर आपण सायंकाळच्या वेळी देखील काढले तर देखील चालेल. त्याचबरोबर आपण सायंकाळच्या वेळी म्हणजे चंद्रोदय झाल्यानंतर आपण एखाद्या वाटीमध्ये किंवा एखाद्या पंतीमध्ये 2 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. तुम्हाला जास्त कापूर घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता, 5-7 आहेत. आणि त्याचबरोबर त्यामध्ये 2 लवंगा आणि एक हिरवी वेलची घेऊन आपण ही जाळायची आहे. हे आपण आपल्या देवघरासमोरच करायचे आहे आणि त्यानंतर ही जी पंती आहे ती आपल्या पूर्ण घरामध्ये फिरवायची आहे. ही फिरवत असताना आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा नवार्णव मंत्रात जप करू शकता. ओम I रीम क्लीम चामुंडाई विचे हा मंत्र म्हणत तुम्ही ही पंती संपूर्ण घरामध्ये फिरवायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते आणि कुलदेवीचा वास आपल्या घरामध्ये राहतो, तिचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. त्याचबरोबर आपण चैत्र पौर्णिमे दिवशी आपल्या गॅस शेगडीवर ही स्वस्तिक काढायची आहे. आपण हे स्वस्तिक कुंकवाने काढायचे आहे. तुम्ही सकाळी काढणे शक्य असेल तर तुम्ही सकाळी काढू शकता किंवा तुम्हाला शक्य असेल तर सायंकाळच्या वेळी देखील तुम्ही आपल्या गॅस शेगडीवर स्वस्तिक काढू शकता. आपण कापरासोबत लवंग जाळणार आहे, हा उपाय आपण सायंकाळच्या वेळी करायचा आहे. घरातील स्त्रीला काही अडचण असेल तर घरातील पुरुषांनी किंवा मुलांनी हा उपाय केला तरी देखील चालेल. सुतक किंवा विटाळ असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. चैत्र पौर्णिमे दिवशी कुलदेवीला स्मरून आपण कोणकोणते उपाय करायचे आहेत याचा व्हिडिओ मी अगोदर अपलोड केला आहे, तो व्हिडिओ बघा आणि त्याप्रमाणे आपण चैत्र पौर्णिमेला कुलदेवीच्या या सेवा जरूर कराव्यात. आपल्या कुटुंबावर कुलदेवीचा आशीर्वाद राहावा आणि त्यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती व्हावी यासाठी आपण आपल्या कुलदेवीचे कायम स्मरण केले पाहिजे, त्याचबरोबर त्यांची सेवाही केली पाहिजे. आपली कुलदेवी आपल्या कुळाचा उद्धार करत असते, त्यामुळे आपण तिची सेवा करणे, तिची उपासना करणे खूप महत्त्वाचे आहे.
तुम्ही जर नेहमी तुमच्या कुलदेवीचे स्मरण करत असाल तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर आजची माहिती येथे थांबवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.